राज्यात सुरू असलेल्या लोककल्याणाच्या योजना सुरू ठेवायच्या असतील तर महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा, असं आवाहन उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar यांनी केलं. शिरूर मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार ज्ञानेश्वर कटके यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत ते बोलत होते. घोडगंगा साखर कारखाना Ajit Pawar यांनी बंद पाडला अशा खोट्या बातम्या विरोधक पसरवत आहेत, मात्र विकास कामं बंद पाडणाऱ्यांपैकी आपण नाही, असा टोला Ajit Pawar यांनी लगावला. तसंच या निवडणुकीत ज्ञानेश्वर कटके यांना निवडून द्या, पुढच्या वर्षी हा कारखाना पुन्हा सुरू करू, तसंच तुमची सर्व कामं कामं मार्गी लावू, असं आश्वासन त्यांनी दिलं. ऊस उत्पादकांचा ऊस वेळेत जाईल आणि त्यांना योग्य हमीभावही दिला जाईल. त्याशिवाय ज्या पिकांना भाव नाही त्यांचा भाव वाढवण्याबद्दल तसंच पिकांच्या आयात निर्यातीबद्दल केंद्र सरकारशी चर्चा करू, असं आश्वासन त्यांनी शेतकऱ्यांना दिलं. शिरूरमधील विद्यमान खासदार अमोल कोल्हे सोयीचं राजकारण करतात आणि वेळोवेळी आपली भूमिका बदलतात, असा टोला पवार यांनी लगावला. कोल्हे यांनी निष्ठा आणि स्वाभिमानीपणाची चर्चा करू नये. इथल्या कारखान्यांमध्ये स्थानिकांना रोजगार मिळावा यासाठी राज्य सरकारच्या धोरणांमध्ये बदल केला जाईल, तसंच राज्यातल्या जनतेची कोणत्याही प्रकारे फसवणूक होऊ देणार नाही, अशी ग्वाही Ajit Pawar यांनी दिली.